आता या नागपंचमीला अर्धी वाटी ज्वारीपासून डबा भरून लाह्या घरीच बनवूया. पण त्याआधी यूट्यूबवर जर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तुम्ही बघू शकता ज्वारीपासून लाह्या किती आपल्या फुललेल्या आहेत आणि एकदम अशा छान अशा झालेल्या आहेत. तर अर्धी वाटीमध्ये अगदी आरामशीर डबा भरून ह्या लाह्या तयार होतात. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये एक तांब्यावर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या लाह्या अळणी लागणार नाहीत म्हणून यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण अर्धी वाटी ज्वारी घालून घ्यायची आणि त्यानंतर आता गॅस आपण बंद करायचा आणि ह्या ज्वारी या गरम पाण्यामध्ये एक दहा मिनिट असंच या पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या, जेणेकरून ज्वारी थोडीशी सॉफ्ट होईल. त्यानंतर एक दहा मिनिटानंतर या ज्वारीमधील सगळं पाणी आपल्याला एका चाळणीमध्ये नितळून घ्यायचं आहे आणि ज्वारी आपल्याला ही यामध्ये बाजूला करायची आहे. अशा पद्धतीने सगळी ज्वारी ही एका चाळणीवर मी काढून घेतलेली आहे. एक दहा मिनिट फक्त आपण गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या आणि थोडंसं याला पसरून घेऊया, जेणेकरून या ज्वारीतलं सगळं पाणी नितळून जाईल म्हणून थोडंसं याला पसरून अशा पद्धतीने घेऊन एक दोन मिनिट आपण असंच ठेवून द्यायचं पाणी सगळं नितळण्यासाठी. आता पाणी सगळं नितळून झालं की एक रुमालावर आपल्याला या ज्वारी घालून घ्यायच्या आणि आपल्याला या ज्वारी पुसून म्हणजे कोरड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही रुमालाने अशा पद्धतीने या कोरड्या करून घेऊ शकता किंवा तुम्ही एक दहा मिनिट फॅनखाली ठेवला तरी चालेल, या कोरड्या होतील. आता रुमालानंच मी हाताने अशा पद्धतीने याला थोडंसं पुसून घेणार आहे, जेणेकरून या कोरड्या होतील. आणि ह्या लाह्या बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटातच ह्या लाह्या तयार होतात आणि त्या फक्त फुलून येण्यासाठी म्हणून आपल्याला त्या गरम पाण्यामध्ये घालून घ्यायच्या. आता इथं या लाह्या चांगल्या पुसून झालेल्या आहेत आणि पूर्णपणे या लाह्या कोरड्या झालेल्या आहेत. आता त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि कढई एकदम अशी कडकडीत गरम करायची आणि त्यानंतर थोड्या थोड्या आपल्याला ज्वारी याच्यावर पसरून घ्यायची. कढई घेताना थोडीशी पसरटच घ्यायची, जेणेकरून लाह्या आपल्या व्यवस्थित फुलतील, त्यामुळे थोडीशी कढई घेताना पसरट घ्यायची. आता ज्वारी थोडीशी घालून घेतलेली आहे. आता याच्यावर तुम्ही अशा पद्धतीने रुमाल देखील एखादा घालू शकता किंवा तुम्ही एखादा टॉवेलची घडी वगैरे करून घालू शकता. नाहीतर दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही हा रुमाल काढून याच्याऐवजी तुम्ही एखादी प्लेट किंवा ताट असं जसं कढईवर बसेल अशा पद्धतीने तुम्ही एखादे प्लेट किंवा अशा पद्धतीने ताट देखील तुम्ही याच्यावर घालू शकता. आणि अगदी दोन मिनिटातच या फुलायला लागतात. तुम्ही बघू शकता आपली लाह्या कशा बनत आहेत आणि त्या बाहेर येऊ नयेत म्हणून फक्त याच्यावर आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या लाह्या इथं तयार झालेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला ह्या थोड्याशा घोळून देखील घ्यायच्या आहेत.
म्हणजे काही ज्वारी जर फुललेली नसेल तर ती देखील आपल्याला यातून बाजूला काढून अशा पद्धतीने आपल्या या निवडून आपल्याला लाह्या घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्या इथे ज्वारीच्या लाह्या अर्धी वाटीमध्ये तयार झालेल्या आहेत आणि अशा छान अशा फुललेल्या देखील आहेत. आणि आपण मीठ सुरुवातीलाच पाण्यात घातल्यामुळे या अळणी देखील अजिबात लागत नाहीत. तर अशा पद्धतीने मी सगळ्या इथं ज्वारीच्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.